साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज आधीचे पार्ट ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग बत्तीस. पहिल्याच प्रयत्नात खूप छान हँडल केलंस मुग्धा, I appreciate you. असंच काम करत राहा मन लावून. Great job. Thank you sir. Welcome Mugdha. आजची सगळी अरेंजमेंट अगदी व्यवस्थित झाली होती आणि पारही पडलेली. ती घरी जायला निघतच होती एवढ्यात तिला अननोन नंबरवरून फोन आला. तिनं तो लगेचच उचलला. हे हॅलो मुग्धा, अगं मी वेद बोलतोय. हा माझा नंबर आहे, सेव्ह करून घे. आणि हो, यावर ॲड्रेस पाठवतोय मी, या संडेला घरी येते आहेस. हो येईन नक्कीच. चल मग बोलू भेटल्यानंतर. बाय बाय म्हणत तीही फोन ठेवून घरी जायला निघाली. तिने कारमध्ये बसत कार स्टार्ट केली आणि घरी जायला निघाली. मन मात्र वेद भेटल्यापासून सतत श्रीरामपर्यंत कसं पोहोचता येईल हेच पाहत होतं. सगळं काही होत होतं, पण श्रीराम कुठं अडकलाय? यावेळी मी त्याची वाट पाहते तर ना त्याचा कॉल येतोय ना तो येतोय. मुग्धाने लगेच ठरवलं, नाही या संडेला वेदच्या घरी जायचंच. प्राची वेदची बायको आहे हे तिच्यासाठी अतिशय शॉकिंग होतं. तिथं गेल्यावर सगळं कळणार होतं. त्यात वेद जाता जाता म्हणाला होता, खूप बोलायचं आहे. काय बोलायचंय वेदला? या प्रश्नाचं उत्तर आता तर तिलाही हवं होतं, पण संडेला अजून वेळ होता आणि हा वेळच तर पुढे सरकत नव्हता. जेव्हापासून श्रीरामबद्दलची एक एक गोष्ट बाहेर येऊ लागलेली, तिला असं वाटत होतं की ही वेळ ही जाणून बुजून थांबलीच आहे. अखेर त्या संडेला ठरल्याप्रमाणे मुग्धा वेदने पाठवलेल्या ॲड्रेसवर आली. तिथे त्याच्या घरी पोहोचताच तिनं डोरबेल वाजवली आणि काहीच मिनिटात प्राचीने डोर उघडलं. दोघी आत्ता समोरासमोर होत्या आणि क्षणभर एकमेकींकडेच पाहत राहिलेल्या. मुग्धा, तू मुग्धाच ना? हो. अ ये ना आत ये. वेद बोललेला तू येणार आहेस. ती कशीबशी हसत म्हणाली तशी मुग्धा आत आली. अभिनंदन तुझं, तू I P S officer झालीस. ग्रेट अचिव्हमेंट यार. प्राची तिला ग्रीट करत होती. हम्म, thanks म्हणत मुग्धा आत आली. ये बस ना, ती म्हणाली आणि मुग्धा बसली ती थोडी अखडूनच.
अ वेद दादा दिसत नाहीये, मुग्धाने वेद दिसत नाही म्हणताना विचारलं. अ तो येतोय, तू बोल ना, तू काय घेणार? अ काही नको, मुग्धा म्हणाली. अगं नको काय, असं काय करतेस, पहिल्यांदाच आली आहेस तू, बस मी कॉफी घेऊन आले, म्हणून ती पटकन आत निघून गेली. आल्यापासून मुग्धाला प्राचीच्या बोलण्यात एक गिल्ट दिसत होतं. ती आजूबाजूचं घर पाहण्यात हरवलेली. एवढ्यात वेद आला. हे हाय मुग्धा. हाय दादा, बोल ना, कसा आहेस? मी मस्त, तू बोल, तू कशी आहेस? मी पण छानच. छानच बोलत आहेस पण वाटत नाहीये, मनापासून नाहीयेस ना छान? वेद म्हणाला तशी तिनं मान खाली घातली. ए प्राची, बाहेर ये आधी, मुग्धा आलीये ग, आत काय जाऊन बसतेस? त्याने प्राचीला आवाज दिला. अरे कॉफी बनवत होते म्हणून तीही बाहेर येत तिथं येऊन बसली. पण त्या क्षणभरात शांतताच पसरली होती. बहुतेक त्या दोघांनाही काय बोलावं हे सुचत नव्हतं. घर छान आहे, मुग्धा स्वतःहून म्हणाली. हो thanks, वेदची चॉईस, प्राची म्हणाली. आणि मग लग्न कधी केलं तुम्ही? अगं झाली दोन वर्ष, वेद कसा तरी हसत म्हणाला. प्राची मात्र शांत शांतच होती. हे पाहून मुग्धालाही ऑकवर्ड वाटत होतं. Mugdha, we are so sorry, Ved अचानक गिल्टी होत म्हणाला. But for what? Mugdha, प्राचीच्या वतीने मी सॉरी बोलतो. मला हे तेव्हा माहिती नव्हतं, खरंच मला नंतर कळालं. अरे पण कशाबद्दल? ती अगदीच माहीत नाही असं बोलत होती. श्रीरामने प्राचीला त्याची होणारी बायको म्हणून तुला सांगितलं होतं, हो ना? त्यासाठी ते सगळंच खोटं होतं ग. आणि हिने मला आधी सांगितलं नाही ना यार, नाहीतर मी असं होऊच दिलं नसतं. मुग्धा, I am sorry. त्या दिवशी अचानक मला फोन करून श्री म्हणाला की तू घरी ये आणि इथं एक मुलगी असेल तिच्यासमोर नाटक कर. मला काही माहीत नव्हतं ग की असं काही आहे तुमच्यात. मला वाटलं खरंच कोणीतरी गळ्यात पडली आहे त्याच्या, आणि मी तो बोलला तसं केलं. ते सगळं मला नंतर वेदने सांगितलं तेव्हा कळालं की त्याने जाणून बुजून असं केलंय. I am really sorry, still I feel guilty for that. Prachi सगळंच सांगून रिकामी झाली. पण मग असं का सांगितलं त्याने? तिने बारीक तोंड करत विचारलं. तुला बोललाच नाही का तो अजून? आता तर तू I P S पण झालीस, मग भेटून बोलणार होता अगं तो, मला बोलला होता तसं, वेद म्हणाला. पण मला भेटलाच नाहीये तो. हा I P एसचा इंटरव्ह्यू पास झाले तेव्हा शुभेच्छा द्यायला केलेला त्यांनी कॉल, पण भेटला वगैरे नाहीये.
अरे यार, बघ कसा आहे हा, मलाही काही बोलला नाही. I think अगं हो, त्याला त्याच दरम्यान मिशनवर जावं लागलं. हां, मला वाटतं त्यानं विचार केला असेल आता मिशन फत्ते झाल्यावर सांगावं. हां, मे बी तसंच असेल. अरे, प्राची त्याच्या होकारात होकार देत म्हणाली. हो अ मुग्धा, जेवढं मला माहिती आहे त्याचंही तुझ्यावर खूप प्रेम होतं आणि आहे. तू गेल्यावर त्याची अवस्था मी स्वतः पाहिली आहे. मी एक दिवस खूप बोललो मग त्याला, हे सगळं करायची काय गरज होती, पण त्याचं म्हणणं पण बरोबर होतं ग. काय म्हणणं होतं त्याचं? मुग्धाचा आवाज आता बारीकच झालेला. मुग्धा, हे बघ, मी जास्त काही सांगत नाही, but he loves you madly. तू तुझ्या पायावर उभी राहावी असं वाटत होतं त्याला. I think तो तुला समजाव समजावण्याचा प्रयत्नही करत होता, पण तू ऐकली नाहीस म्हणून त्यानं असं पाऊल उचललं. तो चुकलाच ग, पण त्याने फक्त तुझाच विचार केला होता. श्रीराम खूप वेगळा मुलगा आहे मुग्धा. ओ, हे असं होतं म्हणत ती क्षणभर शांत झाली, पण दुसऱ्याच क्षणाला तिचे डोळे भरून आले. तशी ती पटकन उठली आणि खिडकीजवळ जात तिने तिचा चेहरा दोन्ही हातांमध्ये लपवला आणि स्वतःला मोकळं करू लागली. ती रडते पाहून वेदने प्राचीला तिच्याकडे जायला खुणावलं. हे कमॉन मुग्धा, शांत हो बरं, कमॉन. प्राचीने तिला जवळ घेतलं आणि तिला शांत करू लागली. मुग्धा, शांत हो, रडू नकोस ग, आता सगळं छान होईल, फक्त त्याला परत येऊ दे. वेदही तिला बाजूला राहूनच शांत करायचा प्रयत्न करत होता. काही वेळ गेल्यावर ती जरा नॉर्मल झाली. Mugdha, are you okay now? प्राचीनं विचारलं. हम्म, सॉरी, ती म्हणाली. अगं सॉरी काय, ठीक आहे ना, साहजिक आहे मुग्धा, प्रेम आहे तुमचं एकमेकांवर. त्रास झाला असणार तुलाही आणि त्यालाही. तो हे बोलून दाखवणार नाहीच, पण जर हे माझ्याकडून झालंय तर मी सुधारायला हवं ना, तुला खरं काय ते सांगून. म्हणून ग खूप दिवसांपासून मनात राहून गेलेलं हे सगळं. बरं झालं वेदनं तुला तिथं एअरपोर्टवर पाहिलं, मग मीच म्हणाले याला याच संडेला तुला घरी बोलाव, प्राची म्हणाली. हं, ठीक आहे ना, पण आता त्याने काय फरक पडतो? तो त्याच्या लाईफमध्ये खुश आहे, मी माझ्या. म्हणजे मला एकदा भेटायचं आहे त्याला, पण आता वेळ निघून गेली आहे. वेळ निघून गेली म्हणजे ग काय? वेदनं विचारलं. हो म्हणजे हे असं का बोलत आहेस? तू मूव ऑन केलेस का कोणासोबत? प्राचीनं विचारलं. नाही नाही, मी नाही, पण त्याचं तर लग्न झालंय ना वाटतं.
अगं कधी? आणि मला कसं माहीत नाही मग? मी त्याचा बेस्ट फ्रेंड आहे आणि मलाच माहीत नाही की त्याने लग्न केलंय. कोण म्हणालं तुला? वेद हसत म्हणाला तसं तिला वेगळंच फील झालं. पण मी तर पाहिलेलं त्याला एकदा मॉलमध्ये, सोबत एक छोटा मुलगाही होता आणि एक जण होती ती बहुधा त्याची बायको असावी. ती तिचा बांधलेला अंदाज सांगत म्हणाली. एक मिनिट, तो मुलगा त्याच्या भावाचा आहे, विहान नाव आहे त्याचं, वेद म्हणाला. हो, हे हेच नाव होतं बहुतेक, मुग्धा म्हणाली. दुसरी त्याची वहिनी असेल, नाही तर बहीण श्रुती. ओ अच्छा. मुग्धा, आता ना तू एक काम कर, तूच जाऊन त्याला सरप्राईज दे, त्याची वाट पाहू नकोस. तोही मिशन कंप्लीट करून आला की जाऊन सरळ समोर उभी राहा आणि सगळा राग काढ त्याच्यावर. हवी असेल तर माझ्या घरातली पॅनही तुला देतो. <laughs> वेद म्हणाला तशी ती हसू लागली. काय रे, काही बोलतोयस वेद तू, प्राची ही हसत म्हणाली. अगं तुला माहीत नाहीये कसली जबरदस्त लागते हिच्या हातची पॅन, मी खाल्लीये. तू सांग, तुला खायची का? नको. अरे चा, मी कॉफीचं विसरलेच, मी पाहून आले कॉफीचं. आणि हो, आता आली आहेस तर जेवून जा हा मुग्धा, प्राची किचनमध्ये जाता जाता म्हणाली. हो म्हणत मुग्धा मात्र हरवली. त्याचं लग्न झालं नाहीये. ओ हा, मी काय विचार करत होते, आता कधी येणार तो माघारी, कधी एकदा त्याला भेटेन असं झालंय. तिच्या मनात आणि पोटात ही फुलपाखरं उडत होती केवळ त्याची ती खळी आठवून ज्याची ती डायहार्ड फॅन होती. हरवलीस त्याच्या आठवणीत. <laughs> तुम्हा दोघांचं सेमच आहे हा. वेद हसू लागला तशी ती ओशाळली आणि तिनं तिचे केस कानामागे घेतले. वेद दादा, ते श्रीरामने हॉटेल सुरू केलंय ऐकलं मी. अगं ऐकलंयस काय? खरंच आहे त्याचं हॉटेल? ओ, मला ॲड्रेस दे ना मग त्याचा. हो देतो. अगं पण तो इथं नाहीये सध्या, एका मिशनवर गेलाय, विसरलीस का? हो I know, समरदादा बोलला होता मला. त्या दोघांच्यातही काही झालंय मुग्धा, आता तूच सगळं ठीक करू शकतेस हा. ती मान हलवत म्हणाली. चला आता सॅड टोन बाजूला ठेवा, ही गरमागरम मस्त कॉफी घ्या बघू, म्हणत प्राचीने आणलेली कॉफी दोघांना सर्व केली. त्या दिवशी जेवण केल्याशिवाय वेद आणि प्राचीनेही तिला जाऊच दिलं नाही. जेवल्यावरही बऱ्याच गप्पा झाल्यावर मुग्धा घरी जायला निघाली. कारमध्ये बसलेली मुग्धा वेदच्या इथून तर निघाली, पण न राहून वेदकडून घेतलेल्या श्रीरामच्या हॉटेलच्या पत्त्यावर निघाली. तिला तिथं त्या क्षणाला जावं असं मनापासून वाटत होतं.
श्रीराम नाही पण त्याचा कधीतरी वास असलेल्या त्या ठिकाणी तिला जाण्याची इच्छा तीव्र वाटत होती. एक क्षणाला वेदने दिलेल्या त्या हॉटेलच्या पत्त्यावर ती पोहोचली. कार पार्क करून ती श्रीरामच्या हॉटेलमध्ये आली. अगदी सावकाश पावलं टाकत आत येऊन सगळीकडे नजर फिरवू लागली. जणू श्रीराम इथं असाच फिरत असावा, अशी सर्वांना ऑर्डर देत असावा, अशाच काहीशा कल्पना विश्वात रमलेली ती. एवढ्यात एक वेटर जवळ येऊन विचारू लागला आणि ती भानावर आली. मॅम, काही हवंय का तुम्हाला? अ, एक कॉफी आणि मला फक्त बघायचं आहे हे हॉटेल. ओके, पण हे हॉटेल विकायचं नाही आहे मॅम. हो, I know, आणि मला नकोही हे. मी नाही घेणार आहे विकत, तरीही पाहायचं आहे फक्त, प्लीज. ओके, मी कॉफी घेऊन येतो, म्हणत तो वेटर निघून गेला. ती मात्र प्रत्येक वस्तूला हात लावत फिरत होती. जणू श्रीरामचा प्रत्येक गोष्टींना स्पर्श झाला असावा. त्याने सगळं बनवून घेताना ते कसं त्याला हवं तसं करून घेतलं असेल याच कल्पनेत ती हरवलेली. फिरता फिरता तिने तिथेच भिंतीत कोरलेल्या राम आणि सीतेची सुंदर कोरलेल्या मूर्तीला हात लावला. बॅकग्राऊंडला एकाएकी सनमच्या आवाजात सुरू झालेलं गाणं तिच्या मनाला येऊन भिडू लागलं होतं. मैं हूँ गुमसुम तू भी खामोश है, सच है समय का ही सब दोष है, धड़कन धड़कन एक गम रहता है, ओ जाने क्यों फिर भी दिल कहता है, जी ले जरा जी ले जरा, कहता है दिल जी ले जरा. ए हम सफर ए हम नवा, आ पास आ जी ले जरा. Ma'am, coffee. भाऊक झालेली ती वेटरच्या आवाजाने जरा भानावर आली. Thank you. और कुछ मॅम? नो thanks, म्हणत तिथे जवळच असलेल्या टेबलवर ती बसली. एक सिप घेतला आणि सगळीकडे तो कसा वावरत असेल याची कल्पना करत होती. ते गाणं मात्र तसंच चालू होतं. जणू त्यानं ते गाणं तिच्याचसाठी निवडून ठेवलं असावं. ती कधी तिथे आलीच तर जणू मनातल्या भावना तिला कळून जाव्यात. है जिंदगी माना दर्द भरी, फिर भी इसमें ये राहत भी है, मैं हूँ तेरा और तू है मेरी, यूं ही रहे हम ये चाहत भी है.
फिर दिल के दिल से पुल क्यों टूटे हैं, क्यों हम जीने से इतने रूठे हैं. आ दिल के दरवाजे हम खोले, हो आ हम दोनों जी भर के रोले. जी ले जरा, जी ले जरा, कहता है दिल जी ले जरा. ए हम सफर ए हम नवा, आ पास आ, जी ले जरा. ते गाणं संपून एका पाठोपाठ गाणी सुरूच होती आणि एक नाही तर आत्तापर्यंत जवळजवळ तिने तीन कप कॉफी संपवली होती, पण तिला अजूनही तिथून हलावं असं काही वाटतच नव्हतं. आता जवळजवळ घड्याळात सहा वाजत आले होते. आता मात्र जावं लागेल श्रीराम, आता मात्र जावं लागेल श्रीराम. मी पुन्हा येईल, होप तोपर्यंत तू आला असशील, ती मनाशीच म्हणाली आणि तिनं वेटरला आवाज दिला. Waiter, bill please. Ma'am, तुमच्याकडून बिल नाही घ्यायचंय बोललेत सर. वेटर म्हणाला. हां, काय म्हणजे मी समजले नाही, तिनं आश्चर्यचकित होत विचारलं. मॅम, अ, तुम्ही मुग्धा मॅमच आहात ना? एवढ्यात मॅनेजरही येऊन तिथं तिला विचारू लागला. हो, पण तुम्हाला कसं माहीत? मी तर पहिल्यांदाच इथं आली आहे. सरांनी आम्हाला आधीच सांगितलेलं, तुम्ही कधीही आला तर कसलेही पैसे घ्यायचे नाहीत. तुमचा फोटो दाखवलेला त्यांनी आम्हाला. सो सॉरी मॅम, हा वेटर नवीन आलाय सो त्याला माहिती नव्हतं, तो खाली पाहत म्हणाला आणि तिला याने भरूनच आलं. मी इथं येईन एवढा विश्वास होता त्याला. It's okay म्हणत ती तिचे बाहेर पडू पाहणारे अश्रू सावरतच धावत कारकडे आली. कारमध्ये बसून कार स्टार्ट करत रिव्हर्स घेतली आणि घरी जायला निघाली. मघाचं गाणं अजूनही कानात वाजत होतं आणि तिचे अश्रू आता मात्र थांबता थांबत नव्हते. गम के ये बादल गुजर जाने दे, अब जिंदगी को निखर जाने दे, छोड़ दे यादों के दुख सहना, हो सुन भी ले दिल का ये कहना, जी ले जरा जी ले जरा, कहता है दिल जी ले जरा, ए हम सफर ए हम नवा, आ पास आ जी ले जरा. आजचा पार्ट इथंच संपलाय.
मला वाटतं ती वेळ जवळ आली आहे जेव्हा आता श्रीराम आणि मुग्धा लवकरच भेटणार आहेत. तर ती भेट अनुभवण्यासाठी तरी कथा ऐकत राहा. तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.